Sanej Ayurvedic food supplement and medicine.
पुण्यातील येरवडा परिसरात गणपती विसर्जन मिरवणूक संपल्यानंतर वाढदिवस साजरा करण्यासाठी येण्यास नकार दिल्यानं मित्रानं मित्राच्या डोक्यात लोखंडी हत्यारानं वार केले. तसेच भांडणात मध्यस्थी करणाऱ्या शेजारी राहणाऱ्या तरुणाच्या टोळक्यात टोळ डोक्यात टोळक्यानं कोयत्याने वार करून महिलेला बेदम मारहाण केल्याची घटना घडली आहे. या घटनेमुळे येरवडा परिसरात मोठी खळबळ उडाली. याबाबत आकाश आनंद कुसाळे वयवर्ष तेवीस, राहणार वडार वस्ती येरवडा यानं येरवडा पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. त्यावरून पोलिसांनी आठ जणांवर गुन्हा दाखल केलाय. सिद्धांत विष्णू गुंजाळ वयवर्ष तेवीस, आशिष मनोहर धोत्रे वयवर्ष तीस, राहुल माळगावकर वयवर्ष अठ्ठावीस, कपिल धोत्रे वयवर्ष चौतीस, रोहन मिलिंद कुसाळकर वयवर्ष तीस, रोहित किसन शिंदे वयवर्ष तेवीस, मयूर विष्णू गुंजाळ वयवर्ष तेवीस आणि सागर रमेश मोहिते वयवर्ष बत्तीस, सर्व जणार राहणार वडार वस्ती येरवडा अशी गुन्हा दाखल झालेल्यांची ना आरोपींची नावं आहेत. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार येरवडा परिसरातील गणेशोत्सव मंडळाची सोमवारी रात्री विसर्जन मिरवणूक संपल्यानंतर आरोपी सिद्धांत गुंजाळ हा आकाश कुसाळे यांच्या घरी आला आणि आशिष धोत्रे याचा वाढदिवस साजरा करण्यासाठी चल म्हणाला. मात्र मी थकलो आहे, मला नको असं उत्तर कुसाळे यानं दिलं. याचा राग आल्याने गुंजाळ यानं लोखंडी हत्यारानं कुसाळे याच्या डोक्यात वार करून गंभीर जखमी केले. कुसाळे याच्या डोक्यातून रक्तस्राव होऊ लागल्याने शेजारी राहणारे नीलम शेलार आणि त्यांचा मुलगा रोहन भांडणे हे दोघे भांडण सोडवण्यासाठी आले. त्यामुळे आरोपी गुंजाळ यानं रोहन शेलार याच्याही डोक्यात कोयत्याने वार करून गंभीर जखमी केले. त्यानंतर आरोपीने दोन्ही जखमी तरुणांना आणि नीलम शेलार या महिलेला बेदम मारहाण करून निघून गेले. या घटनेची माहिती मिळताच पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत या घटनेतील फरार आरोपींचा शोध येरवडा पोलीस घेत आहेत.
Paras mobile accessories and electronics, mobile व टी व्ही रिपेरी, मोबाईल व सर्व डिश रिचार्ज. आमचा पत्ता चौतीस ऑब्लिक दोन ऑब्लिक एकोणचाळीस, सत्तर foot road, new Padshahpeth, Solapur. Mobile number सत्याहत्तर चव्वेचाळीस नव्याण्णव सहासष्ट अठ्ठावन्न आणि पंच्याण्णव पंचेचाळीस सेहेचाळीस चौऱ्याऐंशी त्र्याहत्तर.